मार्गशीर्ष महिन्यात महिला गुरुवारचं व्रत का करतात ही कथा संपूर्ण मराठीत पाहूयात. प्राचीन काळी एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याची बायको अत्यंत धर्माभिमानी आणि शांत आणि श्रद्धाळू होती. दोघांच्या घरी जास्त काही नव्हते, म्हणजे जास्त श्रीमंत, जास्त धनधान्य, न धान्य, न दागिनं, न सुबत्ता, पण मनात भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीवर खूप श्रद्धा होती. दरवर्षी मार्गशीर्ष महिना आला की ती स्त्री गुरुवारचे व्रत सुरू करायची. घर शक्य तेवढे स्वच्छ करून, दारात सुंदर रांगोळी काढून, देवघरात पिवळ्या फुलांचा हार, हळद कुंकू ठेवून ती पूजा करायची. साधे अन्न असले तरी ती मनापासून नैवेद्य अर्पण करायची. त्यांच्या घरासमोरच एक श्रीमंत सावकार राहत होता. त्याची बायको मात्र अहंकारी आणि देवावर कमी श्रद्धा असलेली होती. तिला त्या गरीब बाईची पूजा, रांगोळी, व्रतसाधना दिसली की चीड यायची. एकदा ती श्रीमंत बाई म्हणाली श्रीमंत बाई त्या गरीब ब्राह्मण बाईंना म्हणाली, काय फायदा होतो तुला या गुरुवारच्या व्रताचा? दारिद्र्य कमी होतं का? देवीला एवढं खुश करण्याची गरज काय? गरीब बाई शांतपणे त्या श्रीमंत बाईला म्हणाली, देवीची कृपा हेच माझं धन. दिवस कसा का असेना, मन श्रद्धेने भरलेलं असलं की जीवन सुंदर होतं. श्रीमंत बाई उपहासाने हसली. लक्ष्मी देवीचा अवतार आता बघा कसा प्रकट होतो. त्या आठवड्यातील एका गुरुवारी गरीब बाईने मोठ्या प्रेमाने पूजा केली. पूजा आटोपली आणि ती अंगणात बसली. तेवढ्यात एक तेजस्वी स्त्री तिथे प्रकट झाली. तिने पिवळे वस्त्र परिधान केले होते आणि हातात सुवर्ण कमळ. ती म्हणाली, बाई, मी मा तुझ्या श्रद्धेने प्रसन्न झाले आहे. मी स्वयं लक्ष्मी आहे. हे ऐकताच ती गरीब स्त्री देवीसमोर नतमस्तक झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. देवी म्हणाली, तू मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत इतक्या निष्ठेने करतेस म्हणून तुला आशीर्वाद देते.
उद्या पहाटे उघडणारी प्रत्येक गोणी भरलेली असेल. तुझ्या घरात सुख समृद्धी येईल. दुसऱ्या दिवशी चमत्कार काय झाला ते पहा. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी ती स्त्री उठली. गरीब स्त्री उठली. घरातील जुन्या रिकाम्या गोण्या तिने उघडल्या तर काय, धान्य, तांदूळ, बाजरी, गहू, साखर, तूप अशा सर्व गोष्टींनी त्या पूर्ण भरलेल्या. छोट्या घरात ऐश्वर्य चमकू लागले. नव्या भांड्यांची चमक, कपड्यांची सुंदरता, सुवासिकता सर्वत्र दिसू लागली. तिने आनंदाने देवीची आरती केली व नवऱ्यासह प्रार्थना केली. श्रीमंत शेजारणीला श्रीमंत शेजारीणबाईला काय धडा भेटला ते पहा. हे पाहून श्रीमंत सावकाराची बायको थक्क झाली. तिला ईर्ष्या वाटू लागली आणि ती त्या बाईकडे आली. हे सर्व कसे झाले? तू तर साधा नैवेद्य आणि साधी पूजा करत होतीस. ती चकित होऊन म्हणाली. गरीब स्त्री शांतपणे त्या श्रीमंत बाईंना म्हणाली, हे सर्व मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची आणि देवी लक्ष्मीची कृपा आहे. श्रद्धा असली, मन शुद्ध असलं की देवी प्रसन्न होते. त्या श्रीमंत बाईला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिने मनापासून व्रत सुरू केलं. हळूहळू तिच्या घरातही शांतता, समाधान आणि सुख वाढले. ती श्रीमंत बाई असूनही तिच्या घरात शांतता, समाधान आणि सुखाची कमतरता होती. ते गुरुवार व्रत करायला लागल्यापासून हेही तिच्या घरात वाढलं. ते फलश्रुती व्रताचे काय फायदे ते पाहूयात. आई लक्ष्मी प्रसन्न होते, धनधान्य वाढते, घरातली अडचणी, कर्ज, मानहानी दूर होते, कुटुंबातील भांडण, कलह कमी होतात, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते, नोकरी, विद्याभ्यास, व्यवसायात प्रगती होते, मुलांची बुद्धी तेज होते, घरात वृद्धी, सिद्धी, ऐश्वर्य येते. ही मार्गशीर्ष गुरुवार व्रताची संपूर्ण कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देवी लक्ष्मी तुमच्या घरावर सदैव कृपा करोत. धन्यवाद. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी.